स्वर्गीय प्रवीण प्रणम मालू इनके स्मृति में maharashtra के इतिहास के दूसरे सबसे बड़े इस्कॉन मंदिर का भव्य निर्माण amravati में। भूमिदान एवं भूमि पूजन 8 मई 2025 शाम 5 बजे, मालू सिटी, रेवसा तिवसा रोड, amravati. इस पुण्य अवसर पर आप अपने परिवार सहित उपस्थित होकर इस ऐतिहासिक क्षण के साक्षी बने.
संविधानाच्या 12व्या अनुसूचीमध्ये स्पष्टपणे नमूद असलेली महानगरपालिकेची जबाबदारी म्हणजे रस्त्यावरील पथदिव्यांची दुरुस्ती. परंतु amravati महानगरपालिकेच्या बडनेरा झोनमध्ये मात्र ही जबाबदारी केवळ कागदावरच दिसते आहे. पथदिवे बंद, रस्त्यावर अंधार आणि अपघातांचा धोका या सगळ्यांचे उत्तरदार कोण? ही बातमी आहे बडनेरावासियांच्या रोजच्या धोक्याची आणि महानगरपालिकेच्या ढिसाळ कारभाराची.
संविधानाच्या 12व्या अनुसूचीमध्ये पथदिवे दुरुस्तीचा विषय स्पष्टपणे नमूद करण्यात आला आहे. मात्र amravati महानगरपालिकेच्या बडनेरा उपनगरातील रस्त्यांवर असलेल्या पथदिव्यांची दुरावस्था नागरिकांचे जीव धोक्यात टाकते आहे. छत्रपती चौक ते जय हिंद चौक या प्रमुख रस्त्यालगत असलेल्या दिव्यांपैकी बरेचसे मंदप्रकाशात लुकलुक करत आहेत, काही तर पूर्णपणे बंद आहेत. रात्रीच्या वेळी संपूर्ण परिसर अंधारात बुडतो, अपघाताचा धोका वाढतो. तिरंगी एलईडी सौंदर्यीकरण लाईट्सही आता शोभेची वस्तू उरली नाहीत, तेही बंद अवस्थेत दिसून येतात. सार्वजनिक आरोग्य, स्वच्छता, अग्निशमक सेवा, पर्यावरण संरक्षण आणि पथदिवे दुरुस्ती या विषयांवर महानगरपालिकेला जबाबदारी सोपवली जाऊ शकते असं संविधानात स्पष्टपणे म्हटलं आहे. मग प्रश्न असा निर्माण होतो की ही जबाबदारी घेणारा अधिकारी कुठे आहे? बडनेरा झोन क्रमांक 4च्या कार्यालयासमोरच ही अवस्था असल्याने जनतेच्या रोषाला आणखी फाटा फुटतोय. नागरिकांनी यावरून जोरदार संताप व्यक्त केला असून रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशाराही दिला आहे.
आता वेळ आली आहे amravati महानगरपालिकेने संविधानाची आठवण करून देण्याची. केवळ पथदिव्यांचीच नव्हे तर प्रशासनाच्या विवेकाचेही दिवे बंद झालेत का, हा खरा प्रश्न आहे. नागरिकांचे संयमाचे बांध आता तुटत चालले आहेत आणि जर लवकरात लवकर दुरुस्ती झाली नाही तर येणारा काळ अंधारातच राहील, तोही लोकशाहीच्या नावाने.